मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी सुद्धा ही बातमी महत्त्वाची आहे. कुठेतरी या आगामी लोकसभा निवडणुकांपूर्वीच आता उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला धक्का देणार असल्याचं बोललं जात आहे. तशा सध्या जोरदार चर्चा रंगू लागल्या आहेत. लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि अशातच आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतला एक खासदार लवकरच म्हणजे लोकसभा निवडणुकांपूर्वीच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश पक्षप्रवेश करणार अशा चर्चा रंगलेल्या आहेत. त्या म्हणजे नाशिकच्या राजकीय वर्तुळात खरं तर या चर्चा रंगल्या आहेत आणि महाविकास आघाडीतल्या खरं तर अनेक बडे नेते, बडे चेहरे जे आहेत महाविकास आघाडीतले ते कुठेतरी आपल्या पक्षाची साथ सोडून महायुती सरकारमध्ये सहभागी होत असताना ही ही जी चर्चा आहे किंवा ही जी बातमी आहे ती महायुती सरकारला धक्का देण्याची ही बातमी आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतले खासदार हेमंत गोडसे हे पुन्हा ठाकरे गटात जाऊन आपली घर वापसी करणार का अशा चर्चांना आता सध्या उधाण आलेलं आहे. नाशिकच्या राजकीय वर्तुळात अशी चर्चा, जोरदार चर्चा रंगलेली आहे आणि हेमंत गोडसे हे ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. खरं तर या चर्चा रंगण्यामागचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण ठाकरे गटाचे नेते sudhakar badgujar यांनी एका जाहीर सभेमध्ये या संदर्भात वक्तव्य केलं आहे की हेमंत गोडसे हे ठाकरे गटाच्या संपर्कात आहेत, ते पुन्हा ठाकरे गटात येण्याचा प्रयत्न करत आहेत असा दावा sudhakar badgujar यांनी केलेला आहे. हेमंत गोडसे हे उद्धव ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणजेच milind narvekar यांच्या संपर्कात आहेत असा दावा किंवा असा गौप्यस्फोट जो आहे तो बडगुजर यांनी केला आहे आणि त्यांच्या या दाव्यामुळेच आता या चर्चा रंगल्याचं पाहायला मिळतंय. हेमंत गोडसेंकडून नार्वेकर यांच्या मार्फत ठाकरे गटात येण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. ते milind narvekar यांच्या मार्फत पुन्हा एकदा आपली घर वापसी करण्याचा प्रयत्न करतायत असं असं गौप्यस्फोट बडगुजर यांनी केला आणि त्यामुळेच आता गोडसे हे पुन्हा ठाकरे गटात येणार का असा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. खरं तर ज्यावेळी दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केलं, आपल्यासोबत समर्थक आमदार खासदार यांना घेऊन त्यांनी हे बंड केलं आणि त्यानंतर सुद्धा आजतागायत शिवसेना उद्धव ठाकरे गटातले अनेक नेते आणि अनेक बडे चेहरे जे आहेत त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आणि ते शिंदेंना जाऊन भेटले, शिंदेंच्या शिवसेनेत जाऊन त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत ते गेले आणि अशातच आता पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेलेले या खासदारांपैकी एक खासदार हेमंत गोडसे हे एक महत्त्वाचा नेता मानले जातात आणि तेच आता पुन्हा ठाकरेंच्या गोटाला लागणार का असा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. आमदार खासदारांपासून अनेक पक्षातले जे पदाधिकारी आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाताना पाहायला मिळतात. मात्र हेमंत गोडसे हे पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत का जाऊ पाहतायत असा प्रश्न सुद्धा निर्माण झाला आहे. आणि या सगळ्यामध्ये उद्धव ठाकरे सुद्धा कुठेतरी मागच्या काही दिवसांपासून सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतात. ते राज्यभर दौरा करताना पाहायला मिळत आहेत. अनेक ठिकाणी त्यांनी आतापर्यंत दौरा केलेला आहे. जाहीर सभा सुद्धा ते घेत आहेत, लोकांमध्ये जात आहेत, जनतेमध्ये जात आहेत, आपल्या कार्यकर्त्यांशी भेट कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, बैठका होत आहेत. आणि या सगळ्यामध्येच आता ठाकरे गटाकडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला धक्का देण्याच्या तयारी सुरू असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय जे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आमदार खासदार आहेत त्यांना पुन्हा एकदा आपल्याकडे वळवून घेण्याचा प्रयत्न हा ठाकरे गटाचा आहे असं सुद्धा बोललं जातंय. आणि अशातच खासदार हेमंत गोडसे यांचं नाव सुद्धा चर्चेत आलं आहे. लोकसभा निवडणुका निवडणुकांपूर्वीच हेमंत गोडसे हे पक्षप्रवेश करतील असा एक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आणि उद्धव ठाकरे यांनी आता ज्या प्रकारे मैदानात उतरून स्वतः ते पक्ष बांधणीला पक्ष मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे, त्या दृष्टीनं हेमंत गोडसे यांचा पक्षप्रवेश ठाकरे गटात होणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. गोडसे यांच्याविषयी बोलायचं झालं तर नाशिक लोकसभा मतदारसंघाचे ते विद्यमान खासदार आहेत. पुणे विद्यापीठाचे सिनेट सदस्य सुद्धा ते राहिलेले आहेत आणि नाशिक जिल्हा परिषदेचे सदस्य सुद्धा ते यापूर्वी होते आणि तिथूनच त्यांच्या राजकीय जीवनाला सुरुवात झाली. ती आजतागायत त्यांचा जो राजकीय प्रवास आहे तो चढताच राहिलाय. दोन हजार चौदाला खरं तर ते पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले होते आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसला सुद्धा पुन्हा त्यांना खासदारकी मिळाली आणि सध्या ते विद्यमान खासदार आहेत. ज्यावेळी शिवसेनेत बंड झालं त्यावेळी त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडाला साथ दिली आणि असं असतानाच आता आपण पाहतोय की हेमंत गोडसे हे पुन्हा शिंदेचा हात सोडून ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या या चर्चा रंगल्यात. यापूर्वी सुद्धा शिवसेनेत प्रवेश करण्याआधी ते मनसेमध्ये होते, मनसे पक्षाचे ते सदस्य होते.
आता मात्र ते शिवसेनेत आहेत, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत आणि त्यांचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास पाहता राजकारणात त्यांनी एक मोठं नाव कमावलेलं आहे. नाशिकच्या राजकारणात त्यांचं एक मोठं प्रस्थ मानलं जातं आणि अशातच त्यांची जर का एक्झिट झाली शिवसेनेतून तर मग याचा फटका हा महायुती सरकारला बसणार का असाही प्रश्न एक निर्माण झालेला आहे. पण या सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जरी हेमंत गोडसे यांना पुन्हा आपल्या ठाकरेंच्या शिवसेनेत यावं असं वाटत असलं तरी उद्धव ठाकरे त्यांचा स्वीकार करणार का हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे आणि यावरूनच पुढची जी काही राजकीय गणितं असतील ती अवलंबून असणार आहे.